रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील विटाई ट्रेडर्स या दुकानाला आग लागून या आगीत 50 लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची फिर्याद दुकान मालक शिरीष नवनाथ चव्हाण यांनी पानगाव तालुका रेणापूर येथील पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध रेणापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठाई ट्रेडर्सचे मालक नेहमीप्रमाणे 13 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता दुकान बंद करून घरी गेले असता त्यांना रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अचानक दुकानाला आग लागण्याचा फोन आला. त्याच वेळेस मालक दुकानात पोहोचले असता दुकानाला मोठ्या प्रमाणात आग लागल्याचे दिसून आले. या दुकानात पत्र्याचे शेड असल्यामुळे आगीने संपूर्ण दुकान लालबुंद झाले होते. ही आग विझवण्यासाठी रेणापूर नगरपंचायतच्या अग्निशमन दलाच्या गाडीला संपर्क केला असता गाडीला चालक उपलब्ध नसल्याचे फोनवर समजले. यानंतर रात्री 2 वाजता ही गाडी उशिरा येऊन लातूर येथील अग्निशामक गाडीला संपर्क करून मागवण्यात आली. तेव्हा ही गाडी येईपर्यंत संपूर्ण दुकानाने पेट घेतला होता. या दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. मोठ्या प्रमाणात लागलेल्या आगीला या गाडीने आग आटोक्यात आणली.